मित्रांनो नमस्कार, मी विजय चोरमारे, दिनमान मराठी चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी झाला. त्यांच्याबरोबर एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार या दोघांचा उपमुख्यमंत्रीपदी शपथ झाला आणि Mahayuti चं सरकार अधिकृतपणे राज्यात सत्तेवर आलं. 13 दिवस म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 13 दिवस सरकार स्थापन होत नव्हतं. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार, एकनाथ शिंदे मंत्रिमंडळात सहभागी होणार किंवा नाही, या संदर्भातल्या काही चर्चा उपचर्चा बऱ्याच रंगलेल्या होत्या. अखेर शपथविधी समारंभानंतर या सगळ्या चर्चांच्यावर पडदा पडलेला आहे आणि आता मंत्रिमंडळात सहभागी कोण होणार, कोणत्या पक्षाचे किती मंत्री असणार आणि कोणत्या पक्षाकडे कोणती खाती जाणार याची चर्चा सुरू झाली आहे. पण त्याच्या आधी एका महत्त्वाच्या मुद्द्यावर मला बोलायचं आहे. महत्त्वाच्या मुद्द्याचा आपल्याला परामर्श घ्यायचा आहे. म्हणजे 5 तारखेला शपथविधी झाल्यानंतर 6 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची Doordarshan च्या सह्याद्री वाहिनीवर मुलाखत प्रसिद्ध झाली. ही मुलाखत घेतली होती नवनाथ बन यांनी. नवनाथ बन हे 15 वर्षे पत्रकार होते, पत्रकारितेत होते, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करत होते, पण सध्या ते भारतीय जनता पक्षाचे माध्यम प्रमुख आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी सत्तेवर आल्यानंतर पहिली मुलाखत Doordarshan च्या सह्याद्री वाहिनीला दिली आणि ती मुलाखत भारतीय जनता पक्षाच्या माध्यम प्रमुखांनी घेतली. ही बरंच काही पुढच्या दृष्टीने संकेत देणारी गोष्ट आहे असं मला वाटतं. म्हणजे मुख्यमंत्र्यांची मुलाखत कुणी घ्यावी, मुलाखत घेणारी कोण व्यक्ती, हा प्रश्न पूर्णतः मुख्यमंत्र्यांचा आहे, संबंधित वाहिनीचा आहे. त्यातल्या त्यात बरी गोष्ट म्हणजे सह्याद्री वाहिनीला मुलाखत दिली, कारण बऱ्याचदा आता सरकारी माध्यमं बाजूला पडून तिथं ANI सारख्या संस्था पुढे येतात. म्हणजे अगदी आपल्याला आठवत असेल की जो पहाटे शपथविधी होता देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचा, अर्थात अजित पवार म्हणतात की 8 वाजता पहाट नव्हती, तो पहाटे शपथविधी नव्हता, आमचा सकाळचा शपथविधी होता. तर तो काय पहाटेचा सकाळचा शपथविधी होता, त्या शपथविधीच्या वेळी सुद्धा तिथं फक्त ANI ही वृत्तसंस्था होती. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागते. म्हणजे सरकारी माध्यमांना बाजूला ढकलून ANI सारख्या संस्थांचं प्रमोशनही करण्याचा प्रयत्न होतो. पण इथं त्यांनी सह्याद्री वाहिनीला मुलाखत दिली. खरं तर आपल्याला यातून जे दिसतं ते म्हणजे देवेंद्र फडणवीस हे मोदींच्या मार्गानं पुढं जायला निघालेत की काय, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. म्हणजे बघा, नरेंद्र मोदी सत्तेवर येऊन 10 वर्ष त्यांच्या 2 कारकिर्दी झाल्या, तिसरी कारकीर्द सुरू होऊन 5-6 महिने म्हणजे 10.5 वर्षे झालेले आहेत. पण 10.5 वर्षात नरेंद्र मोदी यांनी एकही पत्रकार परिषद घेतलेली नाही. नरेंद्र मोदी यांनी तटस्थ आणि त्रयस्थ पत्रकाराला मुलाखत दिलेली नाही. त्यांच्या मुलाखती कुणी कुणी घेतलेल्या आहेत आपल्याला माहिती आहे. अक्षय कुमार अभिनेता, त्यांना नरेंद्र मोदींची मुलाखत घेतली.
प्रसून जोशी जे गीतकार आहेत त्यांनी त्यांची मुलाखत घेतली. त्या व्यतिरिक्त ANI ही भारतीय जनता पक्ष पुरस्कृत वृत्तसंस्था आहे. त्या वृत्तसंस्थेच्या संपादक ज्या आहेत स्मिता प्रकाश, त्यांनी त्यांच्या अनेक मुलाखती घेतलेल्या आहेत. बहुतेक भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांच्या मुलाखती ह्या स्मिता प्रकाश घेत असतात आणि त्या सर्व वाहिन्यांच्यावरून प्रसारित केल्या जात असतात, प्रसारित होत असतात. आणि बहुतेक आपण टायमिंग बघितलं तर अशी कोणतीही मुलाखत एकाच सर्व वाहिन्यांच्यावरून एकाच वेळी बाकी सगळे आधीचे कार्यक्रम रद्द करून प्रसारित केली जाते. इतकं या ANIचं महत्त्व आहे आणि सरकारचं या माध्यमांच्यावर नियंत्रण आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी हे तटस्थ त्रयस्थ पत्रकारांना मुलाखत देत नाही हे आतापर्यंतच्या ह्याच्यावरून समोर आलेलं आहे. म्हणजे त्या व्यतिरिक्त त्यांनी निवडणुकीच्या काळात ज्या काही देशातल्या प्रमुख वाहिन्यांना मुलाखत दिल्या ते सुद्धा पत्रकार तटस्थ नव्हते. ते एरवी सुद्धा मोदींचे प्रचारक म्हणून काम करणारे, भारतीय जनता पक्षाचा जो प्रचारी अजेंडा आहे तो चालवणारे पत्रकार म्हणूनच त्यांना ओळखलं जातं आणि अशा पत्रकारांनाच नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत अशा पद्धतीच्या मुलाखती दिलेल्या आहेत. मला वाटतं मोदींचा आदर्श घेऊन फडणवीस पुढे चाललेत की काय असा प्रश्न मला या निमित्तानं उपस्थित करायला वाटतो. कारण कसं असतं, राजकीय नेते आपल्या मोठे राजकीय नेते, महत्त्वाचे राजकीय नेते आपल्या छोट्या छोट्या कृतीमधून काही संदेश देण्याचा प्रयत्न करीत असतात. म्हणजे खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही मुलाखत कुणाही चांगल्या पत्रकाराकडून घेणं कठीण नव्हतं. अगदी सकाळ, लोकमत किंवा महाराष्ट्र टाइमच्या संपादकांनी जरी त्यांची मुलाखत घेतली असती तरी ती त्यांच्या माध्यम प्रमुखाच्या पेक्षा अधिक निष्ठेने घेतली असती, अधिक निष्ठापूर्वक घेतली असती. म्हणजे ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांनी सर्व इलेक्ट्रॉनिक माध्यमं, सगळी माध्यमं, त्या सगळ्या माध्यमांना गुलाम बनवून टाकलेलं आहे. तर आपण बघितलं तर महाराष्ट्रातली बहुतेक मुद्रित माध्यमं, इलेक्ट्रॉनिक माध्यमं सुद्धा एखाद दुसरा अपवाद वगळता सगळी देवेंद्र फडणवीस यांच्या अंकित आहेत. त्यामुळं त्यांना कुणाही पत्रकाराकडून, अगदी टीव्हीच्या पत्रकाराकडून किंवा मराठीतल्या महत्त्वाच्या वृत्तपत्राच्या संपादकाकडून अशी मुलाखत घेणं, मुलाखत आयोजित करणं कठीण नव्हतं. पण त्यांनी ते सुद्धा केलेलं नाही, हे मला इथं मुद्दा महत्त्वाचं वाटतं. म्हणजे त्यांना यातून जो संदेश द्यायचा आहे तो संदेश असा आहे की मला कुणाच्याही प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीत, जे मला सांगायचं आहे, जेवढं मला सांगायचं आहे तेवढंच मी सांगणार आहे. त्या व्यतिरिक्त अधिक तुम्हाला काही विचारायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर ते सांगण्याची माझी जबाबदारी नाही, ते मी सांगणार नाही. इतका स्पष्ट संदेश देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्यातून दिलेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना या कृतीतून जो संदेश द्यायचा आहे तो संदेश असा आहे की मी कुणाच्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही. म्हणजे अर्थात देवेंद्र फडणवीस हे उत्तम वक्ते आहेत, हजरजबाबी आहेत. समोरून कोणत्याही प्रकारे कशाही प्रकारे प्रश्न आले तरी त्या प्रश्नांना उत्तर देण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस असं का करतात? खरं तर हा मुद्दा फडणवीसांचा नाही, अनेक नेत्यांच्या बाबतीत हा मुद्दा, हा प्रश्न उपस्थित होतो. म्हणजे नरेंद्र मोदी तर अशा प्रश्नांची उत्तर देतच नाहीत. अगदी राहुल गांधींच्या बाबतीत सुद्धा आपण अलीकडे बघितलं की राहुल गांधींना क्रॉस करणारे प्रश्न जर कोणी विचारलं तर Rahul Gandhi त्या पत्रकाराला थेट म्हणतात की तुम्ही हा प्रश्न भाजपच्या वतीने विचारतायत का? म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या एखाद्या नेत्यानं राहुल गांधींच्यावर किंवा काँग्रेसच्या कार्यपद्धतीवर किंवा काँग्रेसवर काही आरोप केलेला असेल आणि त्या संदर्भातला प्रश्न जर एखाद्या पत्रकारानं राहुल गांधींना विचारला, अगदी अलीकडचंच उदाहरण आहे परवाचं, तर त्यावेळी तुम्ही भाजपचा प्रश्न तुम्ही इथं का विचारतायत? म्हणजे हा राहुल गांधींचा उद्धटपणा सुद्धा पत्रकारांच्या बाबतीत अनेकदा दिसून आलेला आहे. अर्थात त्याचं कारण असं आहे की राहुल गांधींच्या संदर्भात इथली माध्यमं ज्या पद्धतीने वागत आलेली गेली 10 वर्षे, ते अत्यंत अन्याय करणारे वागणूक आहे. राहुल गांधींच्या संदर्भात अत्यंत अशी टोकाची भूमिका घेऊन या इथल्या सगळ्या माध्यमांनी काम केलंय. त्यामुळं राहुल गांधींना इथल्या प्रस्थापित माध्यमांच्या बद्दल प्रचंड राग असणं स्वाभाविक आहे. पण अर्थात तो राग असा जाहीरपणे व्यक्त करणं आणि आपल्याला समोरून काही प्रश्न विचारल्यानंतर त्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी उद्धटपणे त्याला निरुत्तर करणं, अर्थात ही पद्धत शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray वापरत होते की म्हणजे अडचणीचा प्रश्न आला की उद्धट बोलायचं, त्यांना अपमानित करायचं समोरच्या पत्रकाराला आणि तो प्रश्नाला बगल द्यायची. हीच स्ट्रॅटेजी Raj Thackeray सुद्धा वारंवार अवलंब करत आलेले आहेत. त्यामुळं मला वाटतं की राहुल गांधींची ही पद्धत म्हणजे राहुल गांधींच्या चाहत्यांना आवडत असली तरी सुद्धा ती मान्य होण्यासारखी नाही. तर देवेंद्र फडणवीस हे हजरजबाबी आहेत, कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देऊ शकतात. आतापर्यंत त्यांनी अशा अनेक मुलाखतींना ते सामोरं गेलेले आहेत, अशा अनेक मुलाखती दिलेल्या आहेत. पण मला वाटतं आता त्यांना तसं करायचं नसावं. त्याचं कारण असं की आता मी मुख्यमंत्री आहे, माझ्याकडं प्रचंड बहुमत आहे, मी कुणाच्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाही. म्हणजे ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी कुणालाही जुमानत नाहीत, कुठल्याही कुणाच्या प्रश्नाचं उत्तर देत नाहीत, त्यांना जे बोलायचं आहे ते मन की बात करतात, रेडिओवरून भाषणं करतात, टीव्हीवरून भाषणं करतात, हवं तेव्हा देशाला संबोधित करतात. अर्थात देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी अशीच मी मुख्यमंत्री बोलतोय मन की बात पद्धतीने त्यांनी अशाच पद्धतीने कार्यक्रम सुरू केला होता. मला वाटतं तो कार्यक्रम पुन्हा सुरू होऊ शकेल आणि कदाचित नजीकच्या काळात ज्या पत्रकार परिषदा होतात, एखादी गोष्ट, एखादा महत्त्वाची गोष्ट घडल्यानंतर प्रमुख नेते माध्यमांच्या समोर येऊन बोलतात, तिथं मग पत्रकार प्रश्न विचारतात. तर मला वाटतं अशा पत्रकार परिषदा किंवा पत्रकारांना सामोरं जाणं देवेंद्र फडणवीस नजीकच्या काळात टाळू शकतील की काय, असा एक शंका या सगळ्या निमित्ताने येते, कारण त्यांनी कुठल्या पत्रकाराला मुलाखत न देताना शक्य असताना सुद्धा किंवा पत्रकाराला मुलाखत दिल्याचा देखावा करणं शक्य असताना सुद्धा त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या माध्यम प्रमुखांना ही मुलाखत दिली, माध्यम प्रमुखांना ही मुलाखत घ्यायला लावली. त्यातून खरं तर भविष्यातल्या अनेक गोष्टींचं सूचन होतं. बघूया काय आणि कसं होतंय. धन्यवाद.